पालकमंत्री ग्राम विकास योजना नावाचा एक प्रकल्प या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे ज्याच्यामध्ये ज्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या बिल्डिंग्स नाहीत अशा ठिकाणी एकाच वेळेस त्यांना वर्कआउट देण्यात आलेले आहे जवळपास एकशे बहात्तर गावांमध्ये स्मशानभूमी नव्हत्या त्याच्यापैकी एकशे बेचाळीस गावांमध्ये स्मशानभूमीच्या वर्कआउट एकाच वेळेस देण्यात आलेले आहे सदोतीस हजार घरतुलांना वर्कआउट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि ज्याप्रमाणे शहरामध्ये बचत गटांकरता व्यवस्था नाही आहे तर शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये बचत गटाचे मॉल उभं सुद्धा जवळपास वीस कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे जेणेकरून बचत गटांना त्या दे ठिकाणी त्याचा फायदा होईल आणि महिला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल असे विविध उपक्रम या ठिकाणी जळगाव डी पी डी सीच्या मार्फत या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे आणि त्याचा एक उत्कृष्ट कार्यक्रम या दे ठिकाणी देण्यात आला बाराशे घरकुलाच्या लोकांना जागा नव्हती ती दोन दिवसामध्ये उपलब्ध केली आणि महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के पैसे डीपीटीसी मधून आम्ही या ठिकाणी खर्च नाही त्या गोष्टीची काही माहिती मी सकाळपासून कार्यक्रमामध्ये बातमी माझ्या बघण्यात आली नाही पाहिल्यानंतर त्याची प्रतिक्रिया देईल विभागांना देखील हे बघा या ठिकाणी पोलीस कडनं जी अपेक्षा आपले असतात की त्यांनी काम केलं पाहिजे तर मग वाहनाची त्यांना उपलब्धी करून दिली पाहिजे त्यामुळे चोवीस चार चाकी गाड्यांचं वाहन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि जवळपास मोटरसायकल आपण प्रत्येक बीट हॉलदारला मोटरसायकल असा एक उद्देश डोक्यामध्ये ठेवला होता आणि पोलिसांना सुद्धा डीवाय एस पी जे लोक आहेत ते आपण वाहन उपलब्ध करून दिलेले आहेत कर्जमाफी दादायक सध्या पुरतं वाक्य आहे ते

बघा चौकशी या गोष्टीवर पूर्ण मला वाटतं तरी उचित होणार नाही जर चौकशीमध्ये सत्य निघेल तर कारवाई करू